नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहूया की खरिप पिक विमा दोन हजार चोवीसचा जो विमा आपला आपण जो घेतलेला आहे, एक रुपयामध्ये पिक विमा जी सरकारने योजना आणली होती, या एक रुपया पिक विमा यामधून खरिप पिक विमा जो आपण घेतलेला आहे त्याचा पंचवीस टक्के अग्रिम पिक विमा मंजूर झालेला आहे. आणि कोणकोणते जिल्हे त्याच्यासाठी पात्र आहेत आणि जिल्हे सोडून कोणकोणते शेतकरी त्यासाठी पात्र होणार ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण की आम्ही असेच सरकारचे जे नवनवीन योजना आणि पिक विमा अनुदान वगैरे वगैरे पी एम किसानचे आणतो. तर चला मग व्हिडिओ बघू शकता. पिक विमा दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्य दोन हजार चोवीस या खरीप या वर्षामध्ये महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यामधील एक कोटीहून अधिक शे शेतकरी जे लाभार्थी आहेत त्यांनी पी एक रुपयामध्ये पिक विमा काढला होता आणि ते महाराष्ट्र राज्य सरकारची खरीप पिक विमा दोन हजार चोवीससाठी देण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाची तरतूद करण्यात आली आहे. खरिप पिक विमा दोन हजार चोवीस म्हणजेच की जुलै ते ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांनी काढलेल्या पीक विम्याची मदत म्हणून शेतकऱ्यांना पिक विमा जाहीर करण्याबाबत. तर चला मग पाहूया की जसं की तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यां महाराष्ट्र राज्यामध्ये खूप दिवसांपासून या पिक विमा संदर्भात चर्चा होत आहे. अलीकडेच महाराष्ट्र राज्य सरकारने पिक विमा कंपन्यांनी महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये राज्यामध्ये पिक विमा कंपनी जी आहे त्यांनी पिक विमा देण्यास नकार देत होत्या. मात्र राज्य सरकारने कंपन्याला जोरदार फटकार मारली आहे, कारण की कंपन्यांना त्यांनी सांगितले आहे की पिक विमा तातडीने द्यावा, जे हा जो कोणते लाभार्थी पात्र आहे त्या लाभार्थ्यांना. आणि पिक विमा देण्यास कंपन्या नकार देत असल्या तरी शेतकऱ्यांना म्हणजेच की पिक विमा काढलेल्या शेतकऱ्यांनी रक्कम दिली जाणार आहे, कारण की सरकारने फटकार मारली आहे त्याच्यामुळे. तर शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये ज्यांनी ज्यांनी शेतीचा पिक विमा काढलेला होता किंवा योग्यरित्या त्या शेतीचा त्यांनी ई पीक पाहणी केली होती किंवा त्यांनी बहात्तर तासाच्या आतमध्ये ऑनलाईन क्लेम केला होता, क्योंकि ऑनलाईन क्लेम केला तरच तुम्हाला पिक विमा येईल ना. बहात्तर तासाच्या आतमध्ये जर तुमचा क्लेम यशस्वीरित्या त्या त्याचा जर सर्वे झाला असेल तर तुम्हाला त्यां जर तुम्ही केला असेल आणि त्याची जर योग्यरित्या जर झाली असेल, त्यांची पाठपुरावा त्यांनी जर ॲक्सेप्ट केला असेल तर तुम्हाला अग्रिमचा पंचवीस टक्के पिक विमा भेटण्यास मंजूर आहे. पूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची खबर आहे, चौतीस जिल्ह्यातील, कारण की या जिल्ह्यातील त्या जिल्ह्यातील नाही, ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन क्लेम आहे त्यांना सर्वांना भेटणार. कारण बहात्तर तासाच्या आत जर त्यांनी क्लेम केलेला असेल आणि त्यांचा जर क्लेम सक्सेस झालेला असेल तर त्यांना पिक विमा दोन हजार चोवीसचा जो खरीपचा जो आहे तो शंभर टक्के भेटणार. तर जसं की तुम्ही बघता शेतकऱ्यांना ही रक्कम जमा केली जाणार आहे, परंतु त्यांचा क्लेम हा मंजूर झालेला असावा किंवा मंजूर झालेला क्लेम तुम्ही पी एम फसल विमा यो योजना या ऑफिशियल वेबसाईटवर तुमच्या तुमची जी डॉकेट I D आहे ते टाकून पाहू शकता. म्हणजे तुमच्याकडे जी डॉकेट I D आहे ती टाकून तुम्ही पाहू बघू शकता की तुमचा जर क्लेम आहे तो मंजूर झालेला आहे का नाही ते. जसं की तुम्ही बघू शकता, जर शेतकऱ्यांनी क्लेम हा मंजूर झाला असेल त्यांना हेक्टर अनुसार रक्कम प्रदान करण्यात येणार आहे. म्हणजेच की दोन एकर अशी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना नऊ हजार ते दहा हजार अशी रक्कम दिली जाणार आहे किंवा सोबतच तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरपणे रक्कम दिली जाणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता ते नऊ ते दहा हजार रुपये नऊ ते दहा हजार रुपये अशी रक्कम दोन एकर अशी जमीन ज्यांच्या ऐंशी गुंठे नावावर आहे त्यांना नऊ ते दहा हजार रुपये जमी म्हणजे एक दोन एकरला देण्यात येणार आहे. आणि जर हेक्टर एक हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला तेरा हजार पाचशे रुपये हेक्टर असं भेटणार आहे क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना. संबंधित पात्र शेतकऱ्यांची यादी लवकरच पोर्टलवरती जाहीर करण्यात येणार. म्हणजे जसं की तुम्ही बघू शकता, जे शेतकरी पात्र आहे त्यांची ऑफिशियली जे P M F B Y portal आहे त्याच्यावर आपण लॉग इन I D टाकून जे बघतो ना त्याच्यावर स्टेटसवर अपडेट करण्यात येणार आहे. किंवा महाराष्ट्र शासनाची दिलेली चोप ही कंपनी व्यवस्थित बसलेली आहे म्हणून राज्यभरातील शेतकऱ्यांना ही रक्कम नवीन वर्षानिमित्त त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकते. जसे की तुम्ही शकता बघू शकता, नवीन वर्षामध्ये म्हणजे एक जानेवारीपासून शक्यतो सुरू होण्याची म्हणजे दाट शक्यता आहे. पण कंपन्या काय करतात, हो हो म्हणतात आणि देत नाहीत. मग त्याच्यामध्ये काही जण खाली आता कमेंटमध्ये करणार की यांनी फेक व्हिडिओ काढला. अरे बाबा, फेक व्हिडिओ काढून आम्हाला काय भेटणार, आम्ही पण एक शेतकरीच आहेत. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे आणि राज्यातील शेतकरी पीक विमा अपात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारतर्फे अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे जसं बघू शकता, अतिवृष्टी नुकसान भरपाई पण जाहीर झाली. जे शेतकरी या पीक विमा त्यांनी जर ऑनलाईन क्लेम नसेल, ते जर शेतकरी ते पात्र नसतील पीक विम्यासाठी तर त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. ज्यांचं पीक विमा क्लेमसाठी पात्र आहेत आणि त्यांना देखील अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार. असं नाही की म्हणजे ज्यांना विमा भेटणार नाही त्यांनाच नुकसान अतिवृष्टी नुकसान भरपाई सर्वांनाच भेटणार आहे. जसं की ज्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये सध्या बावीस जिल्हे पात्र झालेले आहेत. जसं की तुम्ही बघू शकता, बावीस जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणजे मंजूर झाले, तर त्याचा आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ पण आहे, ते व्हिडिओ जाऊन आपण तुम्ही बघू शकता. आणि त्या त्यामध्ये वितरणसुद्धा चालू झाले आहे. सोबतच राज्यभरात आणखीन काही जिल्हे पात्र होण्याची शक्यता नाही, त्यांची यादी लवकरात लवकर पोर्टलवरती जाहीर करण्यात येईल. जसं की तुम्ही बघू शकता, आणखीन देखील जिल्हे पात्र होण्याची शक्यता अतिवृष्टी नुकसान भरपाई, कारण की बावीस जिल्हे पात्र आहेत आणि ते बाकीचे जे राहिलेले जिल्हे आहेत त्यांनी जर त्यांच्या जर म्हणजे कृषी अधिकारी त्यांच्या जे जिल्ह्याचे आहेत त्यांनी जर त्या संदर्भात प्रस्तावाचा दिनांक जर सरकारकडे पाठवला असेल, कंपनीकडे पाठवला असेल, त्यांचा जर महसूल मंडळ सर्व पात्र असतील तर त्यांचे देखील अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी नवीन म्हणजे यादी येणार आहे, नवीन जी आर येणार आहे आणि त्या जी आरमध्ये त्यांचे देखील नावे येतील. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ योजनाविषयी आणतो. तर धन्यवाद.